मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. राज्याच्या मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने नुकताच एक निर्णय घेतला आहे. आता आश्रमशाळेमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे Tet ही अनिवार्य करण्यात आली आहे. या संदर्भात नुकतेच महत्त्वपूर्ण परिपत्रकसुद्धा जारी करण्यात आले. त्यामुळे राज्यभरात शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत असून अनेकांच्या नोकऱ्या या धोक्यात येणार आहेत. सदर परिपत्रकानुसार राज्यातील आश्रमशाळांमध्ये कार्यरत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना आता आगामी दोन वर्षात Tet परीक्षा द्यावी लागणार आहे. Tet उत्तीर्ण करणे आता या शिक्षकांसाठी बंधनकारक असणार आहे, अन्यथा त्यांना थेट सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयाचा हवाला देत हा नियम पाच वर्षापेक्षा जास्त सेवा शिल्लक असलेल्या शिक्षकांवर लागू करण्यात आला आहे. तर पाच वर्षापेक्षा कमी सेवा उरलेल्या शिक्षकांना त्यांनी पदोन्नतीची मागणी केली नाही तर Tet शिवाय सेवेत राहण्याची मुभा देण्यात आली आहे. या परिपत्रकामुळे आश्रमशाळेमधील शिक्षकांमध्ये संभ्रम आणि नाराजीसुद्धा निर्माण झाली आहे. शिक्षकांचे म्हणणे आहे की ज्यांच्या नियुक्तीच्या वेळी Tet अनिवार्य नव्हते, त्यामुळे आता हा नियम. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.